नमस्कार, तुमचे सोनाली रेसिपी किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तर तुम्हाला जर रोज रोज नाश्त्याला काय बनवायचा आणि तोच तोच नाश्ता खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर आज आपण थोडासा वेगळ्या आणि कुरकुरीत डाळवडा, ज्याला आपण मसाला वडा म्हणतो, याची रेसिपी बघणार आहोत. माझ्याप्रमाणे कुरकुरीत डाळवडे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडत असतील, पण बऱ्याचदा काय होतं, तेलामध्ये वडे सोडताना हाताला चटका बसल्याची भीती वाटते किंवा अंगावर तेल उडण्याची सुद्धा भीती वाटते. मग अशा वेळेस तेलामध्ये वडा कशा प्रकारे सोडायचा एक सोपी पद्धत सुद्धा मी आज तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण हे डाळवडे कशा प्रकारे बनवणार आहोत ह्याची रेसिपी आपण बनवूया. वडे बनवण्यासाठी मी दोन प्रकारची जीन्स टाकली आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर कुरकुरीत डाळ वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी मोजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने आपण मुगाची डाळ घेणार आहोत. तर एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. नुसतेच हरभऱ्याची डाळ खाताना घशामध्ये अडकल्यासारखं होतं, पण आपण त्याच्यामध्ये जर मुगाची डाळ जर मिक्स केली तर ती घशामध्ये अडकत पण नाही आणि खायला चविष्ट आणि मस्त कुरकुरीत होते. त्यासाठी आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आपले वडे खायला एकदम मस्त छान कुरकुरीत आणि चवीला एकदम छान लागतील. 2-3 वेळेस ही डाळ पाण्याने धुवून घ्यायची. पहा अशा प्रकारे 2-3 वेळेस धुवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी डाळ 2-3 वेळेस भिजू घातली, धुवून टाकली आहे. तर मी आता आपल्याला हे डाळ वडे झटपट बनवायचे आहे, त्यासाठी मी गरम पाणी टाकत आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर ही डाळ भिजू घालू शकता.
आणि सकाळी तुमचा नाश्त्याला तुम्ही डाळवडे बनवू शकता. पण आपल्याला हे डाळवडे लवकर बनवायचे आहेत, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी वापरलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपण फक्त 15 मिनिट फक्त आपण डाळ भिजवणार आहोत आणि त्याचे डाळवडे बनवणार आहोत. त्याच्यावर प्लेट झाकूया. तुम्ही पाहू शकता आपली डाळ भिजली आहे. पहा अशा प्रकारे भिजली आहे. मला कंप्लीट 30 मिनिटं लागली आहेत ही डाळ भिजू घालण्यासाठी. तुम्हाला जर हरभऱ्याच्या डाळीचे जर वडे जर खायची असतील सकाळी नाश्त्याला तर तुम्ही ही डाळ रात्रभर भिजू घालू शकता. तर ह्या डाळीला वास असतो, त्यामुळे आपण ही डाळ अजून 2-3 पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मी 2-3 वेळेस डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे परत एकदा. चला आपण ह्याच्यामधलं पाणी पूर्ण काढून घेऊया. मी चाळणीवर आपली डाळ एकदम निथळ ठेवली आहे. पहा अशा प्रकारे, म्हणजे ह्याच्यामधलं सर्व पाणी निघून जाईल. ह्या डाळीमधलंच आपण अर्धा वाटी डाळ काढून ठेवूया. का ठेवायची हे तुम्हाला व्हिडिओ पाहून समजेल. उरलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी जाडसर वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली डाळ एकदम ओबडधोबड अशा प्रकारे वाटून घेतली आहे. लक्षात असू द्या, आपण जेव्हा मिक्सरमध्ये डाळ वाटून घेतो त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी टाकायचं नाही. आता चला आपण एका भांड्यामध्ये ही डाळ काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती एकदम आपण ओबडधोबड ही केली आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण सकाळी नाश्त्याला खूप घाई असते नाश्ता करण्यासाठी आणि हे सर्व करणं शक्य नसतं. तर आपण आदल्या दिवशी रात्री हे सर्व आपण करून सकाळी नाश्त्याला बनवू शकता.
फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा प्रकारे रात्री असं बनवून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि हे सकाळी नाश्त्याला बनवायचं. चला आता आपण ह्याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया. आता आपण मगाशी जी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ ठेवली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पहा अशा प्रकारे, कारण की जेव्हा आपण वडे बनवतो त्यावेळेस एकदम कुरकुरीत आणि दाताखाली आल्यानंतर एकदम चवदार लागतात, एकदम मस्त लागतात. असं मिक्स करायचं. फायनली आपली डाळ एकदम मस्त वाटून झाली आहे. पहा अशा प्रकारे एकदम मस्त. आता मी हा कांदा चौकोनी आकारामध्ये वाटून घेतला आहे. पहा अशा प्रकारे तो असा टाकून घ्यायचा, मिक्स करायचं असं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. एक वाटी जिरं, 10-12 लसूणच्या पाकळ्याची पेस्ट अशा प्रकारे टाकायची. मी बारीक कोथिंबीर घेतली आहे. पहा अशी मी ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि ती कट करून घेतली आहे. ह्याच्यामध्ये टाकायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पालकाची भाजी सुद्धा टाकू शकता. मी मेथीची भाजी वापरली आहे. पहा अशा प्रकारे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे आपलं मिक्स होत आहे. पूर्ण आपण एकजीव करून घेऊया ह्याला. अर्धा चमचा चटणी टाकायची. मी कढीपत्त्याची पानं तोडून घेतली आहेत. पहा अशा प्रकारे टाकायची ह्याच्यामध्ये. तुम्ही जर अशा प्रकारे जर टाकली नसेल तर एकदा टाकून पहा, खूप छान लागतील, एकदम मस्त चवीला लागतील. चवीनुसार मीठ टाकायचं, तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
मुझे ऐसी सब्जी बनाना।
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे.
त्यासाठी हा ओला करून घेतलाय, जेणेकरून आपल्याला हे मस्त छान एकजीव करता येईल आणि हाताला पीठ चिटकून बसणार नाही. पहा अशा प्रकारे. पहा, अगदी हलक्या हाताने हे असं मिनिटभर आपण सगळं एकजीव करून घेतला आहे. छान एकजीव झाला आहे. आता तुम्ही बघू शकता याचा छान घटसर भज्याप्रमाणे गोळा झालेला आहे. आता हे पीठ भिजत वगैरे ठेवायची गरज लागत नाही, पटकन आपण याचे वडे करायला घेणार आहोत. आता वडे करण्यापूर्वी गॅसवर एका कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम करून घेऊया. तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपली वडे थापजेपर्यंत आपलं तेल एकदम कडकडीत गरम होईल. चला आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. गोळा बनवण्यासाठी अगोदर हाताला अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार लहान, मोठा, मध्यम आकाराचा गोळा तुम्ही बनवू शकता. मी एकदम लहान आकाराचा गोळा बनविला आहे. पहा अशा प्रकारे, म्हणजे आपला कमी तेलामध्ये मस्त कुरकुरीत वडा तयार होईल, तळला जाईल. एक गोष्ट असा आहे की गोळा तुमचा होत नसेल तर त्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता. हाताच्या मध्यभागी अशा प्रकारे जमेल तितका चपटा करून घ्यायचा. पहा अशा प्रकारे साऊथ इंडियन वडा अशा प्रकारेच एकदम पातळ पातळ असतो. पहा अशा प्रकारे. आता आपण ह्याचे वडे तयार करून घेऊया आणि नंतर आपण तळून घेऊया. अशा जास्त थापल्यामुळे आपले वडे एकदम मस्त कुरकुरीत आणि छान लागतील, एकदम मधून आतून छान फुगतील पण. पहा अशा प्रकारे असे 4-5 वडे झाले की आपण तेलामध्ये तळून घेऊया.
तुम्ही ही रेसिपी जर कधी केली नसेल तर एकदा करून पहा, एकदम मस्त आणि छान लागते. पहा अशा प्रकारे आता आपले एवढे वडे तयार झाले आहेत. आपण आता तेलामध्ये तळून घेऊया. आपलं तेल एकदम कडकडीत गरम झालं आहे. आता आपण वडे टाकूया. तुम्ही पाहू शकता मी एकदाच 5 वडे टाकले आहेत. तुमचे वडे जर अशा प्रकारे जर तरंगळत असतील तर तुम्ही बनवलेले एकदम मस्त बेटर झाला आहे. पहा अशा प्रकारे आपले वडे एकदम मस्त वरी तरंगळत आहेत आणि खालून चिटकत सुद्धा नाहीत, एकदम मस्त. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्याला किती छान प्रकारे कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत तळले आहेत. पहा अशा प्रकारे खूप छान एकदम मस्त. तेल आपण जसजसा वडे बनवायला सुरुवात करू तस तसं तेल एकदम कडक आणि कडकडीत तळतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये 10-12 वडे पण टाकून तळून घेऊ शकतो. तर तुम्हाला जर वडे जर बनवताना जर हाताला तेल पोळेल ह्याची जर भीती वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे उलटण्यावर ठेवून अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. ह्याच्याने आपल्याला हातावर पोळल ह्याची आपल्याला भीती वाटणार नाही. पहा अशा अल्ला टाकायचं. आपल्या पळीला हे पीठ चिटकणार सुद्धा नाही. पहा आपण बनवलेल्या जीन्सचे साधारणतः 30-35 वडे एकदम मीडियम साईजचे तयार होतील. तुम्हाला हा वडा एकदम तेलकट पण वाटणार नाही, एकदम कमी तेलामध्ये तळला जातो. पहा अशा प्रकारे आपल्या वड्याला एकदम छान प्रकारे कलर पण आला आहे. पहा जसजसं तळलं जाईल तस तसं बदामी कलरचा कलर येतो. पहा शक्य होईल तेवढं कम जास्त स्पीडवर हे वडे तळावेत. हे वडे एकदम ऑइल फ्री आहेत. कमी तेलामध्ये सुद्धा आपण हे वडे बनवू शकतो. अशा प्रकारची वडी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही बनवलेली वडी कशा प्रकारे झाली आहेत. पहा आपल्या कढईमध्ये कुठं चिटकले सुद्धा नाही, एकदम तरंगळत आहेत आपली वडी. पहा अशा प्रकारे मी जसजसं प्रमाणे सांगितलं आहे तस तसा प्रमाणे जर तुम्ही डाळ आणि मिश्रण जर टाकलं तर आपले वडे एकदम अशा प्रकारे होतील. तर रोज रोज नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर हा कुरकुरीत डाळवडा एकदा नक्की करून पहा. वडे खाण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची चटणी लागत नाही. पहा अशा प्रकारे कुरकुरीत आणि मस्त होतात, एकदम सॉफ्ट होतात. तुम्ही पाहू शकता मध्ये अजिबात कच्चं काही दिसत नाही. पहा एकदम मस्त पाहू शकता. आपण ह्याची टेस्ट करून पाहूया की आपले डाळवडे कशा प्रकारे झाले आहेत. एकदम मस्त आणि खूप सॉफ्ट सॉफ्ट आणि एकदम कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही एकदा नक्की करून पहा. जर तुम्हाला माझी ही डाळवड्याची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या शहरातून बघत आहात हे सुद्धा नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.
बाय.